तर नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव आणि तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागं जो पक्षी बसलेला आहे, तर त्यासाठी आपण जागा वाढवली होती, पाच कॉलम तयार केलेत आणि पक्षी व्यवस्थित बसलेला आहे. तर अशा पद्धतीने पक्षी बसला पाहिजे जेणेकरून पक्षी दाट होणार नाही किंवा मर होणार नाही, या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. तर साईडचे बारदाणे बघू शकता. तर आता सहा वाजायचा टाईम आहे आणि अंधार पडतोय, तरी पण बारदाणे बघू शकता निम्मे खाली आहे आणि त्या साईडचे बारदाणे पण बघू शकता, ते पण खाली आहे आणि सिलिंग आपण आहे तशीच आहे. आज चौथा दिवस आहे पक्ष्यांना, तरी व्यवस्थित आहे पक्षी आणि एकदम पांगून बसलेला आहे. आणि भांडे बघू शकता की कशा पद्धतीने सगळे भांडे ठेवलेले आणि प्रत्येक भांड्यापाशी पक्षी आहे, पूर्ण फीड पण खातोय. तर अशा पद्धतीने नियोजन करायचं की रिझल्ट आला पाहिजे, त्यासाठी आपण कष्ट करा आणि चांगल्या पद्धतीने करा तरच प्रॉफिट भेटतं. तर खूप चांगल्या पद्धतीने नियोजन करा आणि चांगला पक्षी बनवा. चाळीस दिवस आपण काम करा, मेहनत घ्या, अडीअडचणीतून पक्षी बाहेर येत असन किंवा अडचण असन औषधं वापरा, कोणती वापरायची ती बघा, शोधा आणि रिझल्ट घ्या, पेमेंट चांगलं काढायचा प्रयत्न करा. धन्यवाद.